एक ब्रेकिंग समोर येते. Gujarat किनारपट्टीवर जोरदार वादळी वारा आलाय आणि या पावसामुळे समुद्र खवळला गेलाय. अमरेली, जाफराबाद आणि सोमनाथ परिसरात तुफानी वादळ उठलेलं आहे आणि या वादळात सोमनाथ जवळ तीन बोटी बुडाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तर समुद्रातील वादळामुळे Gujarat मधल्या बारा बोटींनी वसई बंदरात आश्रय घेतलाय. तर पालघरमधील चार बोटी Gujarat च्या नवा बंदरात थांबल्यात. या बुडालेल्या बोटींपैकी सोमनाथ जवळ एका बोटीमध्ये पंधरा नॉटिकल मैल अंतरावर असताना पाणी शिरू लागलं आणि इतर बोटींनी ती किनाऱ्यावर आणण्याचा प्रयत्न केला. मात्र तुफानी लाटा आणि वादळामुळे अखेर ती बोट समुद्रात बुडाली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांच्याकडून. मनोज, काय अधिक माहिती या घटनेसंदर्भात?
दीपाली, सध्या Gujarat पश्चिम किनारपट्टी आहे ती खवळलेली आहे आणि समुद्रात मोठ्या प्रमाणात वादळी वारा सुरू असल्यामुळं अनेक बोटी या ज्या परतल्या नव्हत्या त्यामध्ये महाराष्ट्रातल्या म्हणजेच पालघरमधल्या देखील काही बोटी आहेत. त्या सध्या चार बोटी Gujarat च्या नवा बंदरामध्ये थांबलेल्या आहेत आणि याच ठिकाणी सोमनाथ जवळ तीन बोटी आहेत, त्या Gujarat च्या तीन बोटी या समुद्रामध्ये बुडालेल्या आहेत. सुदैवाने त्यातील जे खलाशी आहेत ते खलाशी सुखरूप आहेत. त्यांना वाचवण्यात इतर बोटींच्या जे बोट चालक आहेत त्यांना यश आलेलं आहे. आणि हे जे खलाशी होते ते ज्या बोटी बुडल्या त्या उमरगाव म्हणजेच महाराष्ट्राला लागूनच असलेल्या Gujarat च्या उमरगाव तालुक्यातले आहेत. आणि शिवाय ज्या काही बोटी आहेत त्या बारा बोटी या समुद्रात खवळलेल्या असल्यामुळं बारा बोटींनी वसईच्या बंदरामध्ये आश्रय घेतलेला आहे. तर पालघरमधल्या म्हणजे त्याच्यामध्ये वसईच्या दोन बोटी आहेत खोचिवडे येथील आणि सातपाटी बंदरातल्या दोन बोटी, अशा चार बोटी नवा बंदरात थांबलेल्या आहेत. प्रशासनाने या अगोदरच सतर्कतेचा इशारा दिलेला होता. समुद्रामध्ये पन्नास ते साठ किलोमीटर प्रति हर्स असा वारा वाहतोय आणि त्यामुळं वादळी वाऱ्याची शक्यता निर्माण झाली होती. सध्या जो अरबी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्यामुळं या बोटींना अपघात झालेला आहे. तीन बोटी बुडालेल्या आहेत आणि त्यामुळं मच्छीमारांनी लवकरात लवकर सतर्क राहण्याचा जे इशारा आहे तो प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. दीपाली.
निश्चितच मनोज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर समुद्रातल्या वादळामुळे Gujarat च्या या बारा बोटी यांनी वसई बंदरात आश्रय घेतलाय.